सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आणि पक्षाचे वरिष्ठ नेते त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील काल घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा सूरज चव्हाण यांचा पक्षांनी त्यांना राजीनामा द्यावा असं सूचित केलंय आणि सुरज चव्हाण यांनी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अध्यक्षता त्या ठिकाणी राजीनामा दिला मला पुन्हा एकदा आपल्या मार्फत एक बाब महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय विनम्रपणे या ठिकाणी सांगायचे आहे काल माझा लातूरचा दौरा कार्यक्रम पत्रकारांशी संवाद जवळपास एक तास माझा मोकेपणा त्या ठिकाणी झाला त्यावेळेला छाबा संघटनेचे काही सहकार्य आले त्यांनी त्यांच्या तीव्र भावना जो त्यांचा निश्चितपणाने अधिकार आहे त्या त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या त्यांनी पत्ते वगैरे सुद्धा त्या ठिकाणी टाकले तरी सुद्धा उभा राहून त्यांचं मी निवेदन विनम्रपणाने स्वीकारलं लोकशाहीमध्ये सत्तेमध्ये असलेल्या राज्यकर्त्यांनी जनतेच्या संतप्त भावना असतील इतर वेगवेगळे काय त्यांचे विचार असतील त्यांचे काही प्रश्न असतील ते समजून संयमीपणाने घेतले गेले पाहिजेत या पद्धतीने त्यांचं निवेदन मी स्वीकारलं त्यांचे मी आभारी त्या ठिकाणी मांडले त्यानंतर लातूर शहरांतील विविध क्षेत्रांतील नामवंतांची मी एक तास सव्वा तास संवाद केला लातूरला शैक्षणिक हवं आहे तिथे विद्यापीठ असावं तिथे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे संशोधन केंद्र त्या ठिकाणी सुरू व्हावे व्यापारी मित्रांचे काही अडचणी होत्या व्यावसायिकांच्या होत्या सगळं समजून घेऊन त्यांच्याशी इथं गुज केलं आणि एक स्वामी विवेकानंद संस्थेच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटल आहे त्याही ठिकाणी मी जोपा तासभर मी आणि माझ्या सर्व सहकार्याने भेट दिली त्यावेळेला जो प्रकार झाला त्याचा निषेध मी रात्री त्या ठिकाणी केला त्या संदर्भातली जी काय कारवाई करायची असेल ती त्या ठिकाणी केलेली माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका